आपल्या बार्शी नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सातत्यानं समस्या निर्माण होत होती आणि आपली जी जुनी पाईपलाईन आहे ती 1996 सालची मंजूर झालेली पाईपलाईन होती आणि ती संयुक्त पाणी पुरवठा योजना अशी होती, 65% बार्शी आणि 35% कुर्डवाडी. आणि जुन्या पद्धतीचं टेक्निक असल्यामुळं सातत्यानं लिकेज होणं आणि लिकेज झाल्यानंतर सातत्यानं एक अडचणी निर्माण होणं, त्यामुळं बार्शी शहराचा संपूर्ण पाणी पुरवठा विस्कळीत होत होता. दरवर्षीची ही समस्या सातत्याने गेली जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 10-15 वर्ष ही समस्या सर्व शहरवासीय सहन करत होते. आणि या सर्व गोष्टीचा सारासार विचार करून ज्यावेळेस माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले आणि आदरणीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, आता अजितदादा बरोबर आलेले आणि माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा करत असताना आपल्या सर्वच बार्शी तालुक्यातील जनतेला सर्वांनाच माहिती आहे की पत्रकार बांधवांना पण माहिती आहे की ज्यावेळेस फडणवीस साहेब बार्शी शहराच्या दौऱ्यावरती आले होते भुयारी गटरीच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं, आणि त्यावेळेस विविध विकास कामाची उद्घाटनं झाली होती. त्यावेळेस 1596 घरकुलाचा पण आपला विषय होता आणि या सर्व उद्घाटनाच्या प्रसंगी साहेब आल्यानंतर साहेबांकडं बऱ्याच मी मागण्या केलेल्या होत्या. त्यामध्ये मग आपल्याला उपसा सिंचनला पण त्यांनी मंजुरी 700 कोटीची प्रशासकीय मान्यता दिलेली होती. आणि त्यावेळेस जे बार्शी शहराची मुख्य अडचण जी आहे ती पाणी पुरवठा योजना मंजूर करावी अशा पद्धतीची विनंती केली होती. त्यावर अमृत 2 या योजनेखाली केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2 ही योजना जी आलेली होती, या योजनेअंतर्गत आपण आपली पाईपलाईन मंजूर करून घेत असताना या ठिकाणी आपल्याला त्यांनी मंजुरी दिली. सुरुवातीची ती 264 कोटीची मंजुरी होती, परंतु आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मी सांगितलं होतं की पुढं जाऊन ती थोडी वाढणार आहे आणि 296.84 कोटीची ही योजना या ठिकाणी मंजूर झालेली आहे. त्याला कालच त्याचा GR या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, तो आपल्याला मी सर्वांना देणारच आहे. त्यामध्ये आपल्याला जवळपास 296.84 कोटीला मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये मग केंद्र शासनामार्फत दिलं जाणारं अनुदान 33.33% असून 98.93 कोटी त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून 153.38 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि आपल्या नगरपालिकेचा 44.53 कोटीचा हिस्सा स्वहिस्सा त्या ठिकाणी असणार आहे. अशा रीतीनं या योजनेला प्रशासकीय मान्यता कालच प्राप्त झाली. त्याचा GR या ठिकाणी कालच मी मुंबईला गेलेलो होतो. परवा दिवशीच माननीय मुख्यमंत्री साहेबांचा निरोप आला आणि सहस्त्रबुद्धे नावाचे त्यांचे PS आहेत, त्यांनी मला फोन केला की राजेंद्र, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, राजेंद्र तुमची पाणी पुरवठ्याच्या योजनेला मी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, त्याची सही झालेली आहे. मी तातडीने मुंबईला जाऊन हा GR या ठिकाणी काढला. त्याचबरोबर आजच्याच जी बैठक असती, माननीय सचिव प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते, त्या समितीची निविदा काढण्याकरता एक मंजुरी असते. त्याचीसुद्धा आजच मंत्रालयामध्ये जवळपास 3:30 बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मग जवळपास पाणी पुरवठ्याचे प्रकल्प नवी मुंबई, भुसावळ, औसा, धरणगाव, कर्जत, लोणार, मुखेड, आरमोरी, मोताळा, अकलूज हे त्या ठिकाणी आहेत. सुरुवातीस अगोदरच्या मंजुऱ्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर आता जे आज मंजुऱ्या होणार आहेत त्यामध्ये चंद्रपूर, नवी मुंबई, वसई, विरार, वर्धा, भडगाव, मलकापूर, बार्शी, सातारा, नागपूर, नवी मुंबई, मालेगाव, चंद्रपूर आणि यामध्ये प्रामुख्यानं बार्शीचा आपल्या या प्रकल्पाला जे अंतिम स्वरूप असतं की नगरपालिका स्तरावरती निविदा काढावी आणि नगरपालिका जरी निविदा काढली तर नगरपालिका ही मध्यस्थीची भूमिका करत असती, परत ही निविदा शासनाकडंच मंजुरीला जाते. आणि उद्या जर निविदा आज बैठक आणखीन झालेली नाही, ती बैठक आत्ताच मी मुख्याधिकारी साहेबांकडनं माहिती घेतली, परंतु थोड्या वेळामध्ये ती बैठक पार पाडल, त्यामध्ये ह्याच्या मंजुऱ्याही होऊन जातील आणि साधारण आपली निविदा प्रक्रिया सगळी तयार आहे. फक्त त्यांची आता बैठकीचं प्रोसिडिंग झालं, जास्ती उद्या किंवा परवा दिवशी आपण ह्याची निविदा प्रसिद्ध करतोय. निविदा प्रसिद्ध केल्यानंतर जे काही मोठी रक्कम असते, साधारण आता आकडा मला सांगता येणार नाही, परंतु 296 कोटीची म्हणल्यानंतर किमान त्याला 25 दिवसाचा कालावधी आवश्यक आहे. आणि जर शासनानं आजच्या बैठकीमध्ये काही नव्यानं GR जर काढला सुधारित, तर काही कमी पिरियड केला तर आनंदाचीच बाब आहे, जरी नसेल तरी पहिला जो नियम आहे तो 25 दिवसाचा. त्यामुळं माझ्या अंदाजे 1 किंवा 2 मार्चला आचारसंहिता लागेल असं चिन्ह दिसतंय. त्याच्या अगोदर आपल्या बार्शी या नगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजना की ज्याचं रोज जवळपास 4.5 कोटी लिटर पाणी आपल्या बार्शी शहराला उपलब्ध होईल अशा पद्धतीची योजना आपली तातडीनं सुरूही होईल आणि मला खात्री आहे की आपलं जर सुपरविजन त्याच्यावरती असलं तर नक्कीच एक वर्षाच्या आत 18 महिन्याचा याच्यामध्ये कालावधी दिलेला आहे शासनानं, परंतु एक वर्षात ही योजना आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि जी बार्शी तहानलेली होती किंवा जी सातत्यानं समस्या होती ती ही जी योजना आहे ती थेट बार्शी, ह्याच्यामध्ये आता कोणाला कुठला वाटा नाही, काही नाही, डायरेक्ट बार्शीला आपलं पाणी या ठिकाणी येणार आहे आणि बहुतांश ठिकाणी नॅचरल पाणी या ठिकाणी येणार आहे. यावरती सौर ऊर्जाचं पण आपण प्रकल्प केलेला आहे, त्यामुळं लाईटची पण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बचत होणार आहे. आणि अशा रीतीनं या ठिकाणी या योजनेला अंतिम स्वरूप आपलं आलं, त्याबद्दल माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा साहेब यांचं मी बार्शी तालुक्यातल्या बार्शी शहराच्या वतीनं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर माझ्या पत्रकार बांधवांना सांगतो की आता बॉल कमी आणि रन जास्त काढायचे, त्यामुळे 1 ते 2 तारखेला आचारसंहिता लागणार आहे. तुम्हाला किमान दिवसात 2-3 दिवसाला 2-3 दिवसाला एक मोठी मोठी लकी ड्रॉ, जसे आपल्या लकी ड्रॉ निघतात तसं आपल्या बार्शी तालुक्यामध्ये एक चांगल्या ज्या योजना आहेत त्या अत्यंत मोठ्या मोठ्या रकमेच्या योजनासुद्धा मंजूर होतील. 2-3 दिवसाला तुम्हाला मी वेळोवेळी आज एवढी मोठी योजना झालेली आहे. खरोखर मनापासून आनंद होतोय की 296 कोटी जवळपास ही जी रक्कम आहे 296.84 कोटी, माझ्या माहितीप्रमाणे बार्शी नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त रक्कम येण्याचा हा सुवर्णयोग पहिल्यांदाच या ठिकाणी प्राप्त होत आहे, त्याच्याबद्दल मनापासून आनंद होतो.
पाईपलाईन गळती किंवा फुटलं किंवा काही जण त्यावर दरोडा टाकते, तर ह्याच्या बाबतीत काही विशेष यंत्रणा राबवणार?
नाही, ती जी जुनी योजना आहे ती योजना जरा जुन्या टेक्निकची आहे, परंतु एवढं हाय टेक्निक आहे ह्याच्यामध्ये तशा काही कुठल्या गोष्टी घडणार नाही, त्यामुळे योजना अत्यंत प्रभावीपणाने आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. कारण योजना बनवत असतानाच या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जी काही टेक्निकली सगळ्या बाबी आहेत, नगरपालिकेची काही टेक्निकली यंत्रणा किंवा खास करून केंद्र सरकारची, ह्याच्यातून फार विचार करून योजना आणि ह्याची जी क्वालिटी आहे ती बनवली. उद्याच नगरपालिकेमध्ये बैठक आहे आणि मी अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही सुद्धा समजून घ्या आणि मी एवढा निधी आणला आहे की रेकॉर्ड ब्रेक, त्याला तोड नाही. कारण माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशभरच आपण सगळेजण पाहतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या स्तरावरती विकासाची कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, देशभरामध्ये सगळीकडे चालू आहे. कुठं मला पण आठवत नाही मी राजकारण करतो तसं की एवढा निधी कधी आलाय असं आम्हाला पण कधी वाटत नाही, एवढं केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी येतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आता ही नैसर्गिक संकट आहे, ह्याला कोणीच काय करू शकत नाही. आता तुम्ही समजून घ्या की आता चांदणीमध्ये एक थेंब पण पाणी नाही, बरोबर आहे.
आता उजनी तर जुनी पाईपलाईन आहे. आता एका बाजूला शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासुद्धा ऊस जळूनी किंवा ज्वारीपर्यंत पाणी सोडणं सरकारची जबाबदारी आहे. त्या अनुषंगानं उजनीच्या 2 पाळ्या सुटल्या, धरण मायनसमध्ये आलेलं आहे, पाणी पुरवठा पण अवलंबून आहे. सगळ्या स्तरावरती सरकारला काम करायचं आहे, जनतेचं पण संरक्षण करायचं आहे, जनतेला पण पाणी द्यायचं आहे, शेतकऱ्याच्या शेताला पण पाणी मिळालं पाहिजे, अन्नधान्य पण पिकलं पाहिजे, उत्पन्न पण निघालं पाहिजे. आणि अशा ह्याच्यामध्ये आता येणारी जी नैसर्गिक संकट आहेत त्याला आपल्याला सक्षमपणानं तोंड देणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी त्या दृष्टिकोनातून आपण तयारी केलेली आहे. पहिलेच आपण जे काही बोर मारले त्यामध्ये मोटरी बसवले, टाक्या बसवल्या, त्या सगळ्याचा आढावा घेतला जाईल. स्वतः मी 1-2 दिवस फिरणार आहे. त्याचबरोबर नव्यानं आणखीन 100 बोर आपण या ठिकाणी घेणार आहोत. 100 बोर घेऊन त्या ठिकाणी 100 सबमर्सिबल पंप बसवणार आहेत, 100 टाक्या आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या टाक्याला 4-4 तोट्या बसवणार आहेत. वेळ प्रसंगी 20-25 टँकर जरी लागले तरी कुणाला पाण्याची अडचण येऊन देणार नाही. आणि व्यक्तिशः माझं स्वतः डे टू डे पाणी पुरवठा मी सगळा पाणी पुरवठ्याचा जो भार आहे तो सगळ्या स्वतःच्या नियंत्रणाखाली ठेवणार.
नवीन पाणीपट्टीच्या हिशोबाने पाणीपट्टीत काय वाढ होणार आहे का? का पहिली पाणीपट्टीच राहणार आहे?
नाही, तसं आपण कधी वाढवलेलं नाही आणि वाढवण्याचा पण प्रश्न उद्भवत नाही. आपण इतर मार्गाने आपण नगरपालिकेचं उत्पन्न या ठिकाणी वाढवू, परंतु पाणीपट्टी वगैरे वाढवणं काही उचित होणार नाही असं माझं म्हणणं.
आणि जे आता पाणी भरपूर येणार आहे तर त्या संदर्भात आपल्याकडे नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा साठवण्यासाठी किंवा त्याचं पूर्णपणे नियोजन इथं झालेलं आहे का?
नाही, अगोदरच आपल्या टाक्या वगैरे मजबूत झालेल्या आहेत, आणखीनही काही 2-3 टाक्यांची आवश्यकता आहे तर त्यासुद्धा आपला उदाहरणार्थ आता आरणगाव रस्ता, लातूर रोड किंवा जो पलीकडचा भाग जो कोपऱ्यामध्ये वाढतो, अशा 2-3 ठिकाणी आपल्याला पाण्याच्या टाक्या बसवणं गरजेचं आहे. त्यासुद्धा आपण त्याच्या पण तयारीमध्ये आहोत. पूर्ण देशभरामध्ये योजना आहे आणि ह्याच्यामध्ये शासनानंच, केंद्र शासनानं, राज्य शासनानं तशा परमिशन दिलेल्या असतात की नगरपालिकेनं खुल्या बाजारातनं ती जे काही फायनान्स डिपार्टमेंट असतात त्याची परमिशन केंद्र सरकार राज्य सरकार देत आहे. त्यामुळं नगरपालिकेनं खुल्या बाजारातनं कर्ज रोखे उभा करायचे असतात, त्याची काय अडचण हे आपल्या बार्शीलाच नाही, संपूर्ण देशभरामध्ये या योजनेचा तो एक पॅटर्नच आहे. त्यामुळे त्याची काय अडचण पाहिजे आणि त्याचं नाम मात्र एक 2-3% व्याज असतं आणि पुढं पुढं ते माफी पण होऊन जाते. त्याच्यामुळं काय एवढं आता सगळंच मोफत म्हणलं तर सगळी तोडून पाडते नाही, त्यामुळं कुठंतरी थोडक्यात एखाद्या बागेमध्ये फिरायला जाताना तिकिटाचा जो प्रकार.